नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज इथे आपण काळ्या चण्याची रस्सा भाजी बनवणार आहे, खूप साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे मी चणे रात्रभर पाण्यात भिजायला टाकलेले. आता काय उन्हाळा आहे त्याच्यामुळे का नाही कडधान्याला भिजायला टाकलं ना तर चांगलं भिजलं जाते. हे बघा असे एकदम फुगलेत चणे एकदम, आणि असे भाजून घ्यायचे चांगले, म्हणजे आपल्याला कुकरला लावायची काहीच गरज पडत नाही. असे भाजले की मग भाजी खूप छान होते याची रस्सा भाजी. असं मग धपाट्याबरोबर किंवा पुरीबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर पण छान लागते खायला. एकदम मस्त अशी रसादार भाजी करायची, रक्तबच अंगापुरती, अशी जास्त पातळ नाही बनवायची आपल्याला, आणि काही वाटण करायची गरज नाही अजिबात. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही वगैरे आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. थोडीशी जिरी मोहरी टाकून घ्यायची याच्यामध्ये, चांगली तडतडली की ह्याच्यामध्ये असा उभा बारीक कांदा कापून घ्यायचा, बारीक कांदा नाही कापायचा ह्याला. भाजी छान होते अशी, तुम्ही एकदा करून बघा अशी chana masala. चांगला तेलात भाजून घ्यायचा, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि हे अद्रक लसूण आहे ना असं ठेचून घेतलेलं आहे बघा. मी आहे ना अद्रक लसूण काय करते, लसूण सोलून घेते, अद्रक मग बारीक खिसणी असते ना त्याने असं खिसून घेते. मला ते तसं खूप आवडतं भाजीमध्ये, आणि भाजी पण अशी मला टेस्टी लागते एकदम अद्रक लसूणची. तुम्ही कसं का बनवता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्ही मिक्सरला बारीक करताना पेस्ट, मी करत नाही, मी रोजच्या रोज अशी खिसणीने बारीक खिसते अद्रक लसूण असं. प्रत्येक भाजीला असंच असतं माझं. हे चांगलं परतून घ्यायचं कांदा टोमॅटो, थोडंसं मीठ टाकून आहे ना असं, मग लवकर शिजलं जातं कांदा टोमॅटो. हे बघा असं चांगलं, जास्त पण नाही कांदा आणि टोमॅटो हे होऊन द्यायचं. थोडीशी हळद, हिंग, आणि आपल्याला किती तिखट पाहिजे तसं आपल्याला मसाला टाकून घ्यायचा. आमचा तर अंदाजेच असतो, दोन चमचे मसाला हा ठरलेलाच आहे. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, आपण थोडं पण अगोदर टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि चांगलं हा तेलात परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत जरासं दोन मिनटं ह्याला आहे ना आपण झाकून ठेवू, म्हणजे आपला मसाला चांगला परतला जाईल. हे बघा तेल सुटले चांगलं मसाल्याला. आणि हे आपण भाजलेले चणे आहेत बघा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चांगले दोन तीन मिनटं आहेत ना मिक्स करायचं ह्याला. अशी उसळ पण तुम्ही खाऊ शकता. मग ते कुकरला लावले ना मग जास्तच असे गिजगिजी होतात चणे. आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे ह्याच्यामध्ये मी.
अशी पण उसळ भारी होते. थोडासा पाण्याचा शितुडा मारायचा आणि झाकून ठेवायचं. मस्त एकदम भाजी आपली सुकी भाजी पण होते ह्याची चण्याची. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये, आपल्याला किती पाहिजे तेवढं, तर किती आपल्याला भाजी बनवायची ते. थोडंसं असं रक्तबच बनवायचं आहे. आता शिजून थोडंसं पाणी त्यातलं कमी होईल आणि बारीक गॅसवरती ना असं झाकून ठेवायचं. मग मस्त तरी पण येते आणि आपले चणे पण चांगले शिजले जातात. हे बघा बारीक गॅसवरती ठेवायचं ह्याला. हे बघा बारीक गॅसवरती ठेवलेलं मस्त शिजलं एकदम चणे. पाणी पण थोडंसं बघा ह्याच्यातलं आटले कालवणातलं. शिजलेत का बघूया चणा. मस्त शिजलेत बघा, मस्त एकदम रक्तबी अशा अंगापुरती भाजी झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे बघा भारी झाले एकदम. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ ह्याच्यावरती.